वादळामुळे द्राक्षाची बाग कोसळून शेतकऱ्याचे 25 लाखांचे नुकसान. बार्शी तालुक्यातील श्रीपत पिंपरी गावातील शेतकरी अशोक पिंगळे यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. 21 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 4च्या सुमारास आलेल्या वादळामुळे त्यांची 2 एकर द्राक्षबाग कोसळून 25 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. 21 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 4च्या सुमारास वादळामुळे द्राक्षबाग कोसळली. या बागेसाठी केलेला खर्च आणि येणारे उत्पन्न मिळून 25 लाख रुपयांचे नुकसान झाल्याने शेतकरी अशोक पिंगळे हतबल झाले आहेत. द्राक्षबागेचे नुकसान पाहण्यासाठी तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक यांनी पाहणी केली आहे. द्राक्षबागेचे झालेले नुकसान भरपाई म्हणून शासनाने मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
अशोक रामचंद्र पिंगळे, गाव श्रीपत पिंपरी. माझी 2 एकर सुपर सोनाकाची बाग आहे. कालच्या वादळामध्ये ती जमीनदोस्त झाली. त्यामुळं माझं चालूमध्ये 45 टन बागावर लोड होता. तरी सदर माझं एक 18 ते 20 लाख रुपये नुकसान झालेलं आहे आणि त्यासाठी 7 लाख रुपये मी खर्च केलेला आहे या चालू वर्षामध्ये.
मी ग्रामसेवक मंगेश जगदाळे, श्रीपत पिंपरी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. काल 21/2/24 दुपारी 4:30-5च्या दरम्यान अचानक वादळ आले. त्यामध्ये पिंगळे अशोक रामचंद्र यांच्या द्राक्षाची बाग पूर्णतः कोसळली. त्यामुळे आम्ही आज रोजी पंचनामा केला. यासाठी सर्कल साहेब, तलाठी साहेब व मी ग्रामसेवक स्वतः उपस्थित होतो. गावातील काही पदाधिकारी उपस्थित होते. या सर्वांनी पाहणी केली असता अंदाजे जवळपास द्राक्ष बागेचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. तरी अंदाजे रक्कम 20 ते 25 लाख एवढी नुकसानीची रक्कम आहे असे शेतकऱ्यांनी सांगितलेले आहे. तरी सदर पंचनामा आम्ही केलेला आहे आणि सदर पंचनामा वरिष्ठ कार्यालयाकडे, महसूल खात्याकडे आम्ही पाठवण्याचा अहवाल सदर पाठवण्याची दक्षता घेतलेली आहे व सदर शेतकऱ्यास मदत मिळवण्यासाठी आम्ही प्रशासनातर्फे खूप प्रयत्न करतोच.